नमस्कार, मी Sanjay Sangalage. आज आज हा व्हिडिओ बनवायचे कारण की म्हैसाळमधील जे महावितरणाचं जे वीज गायब होते, त्याला ड्रीप म्हणतो आपण, ते का होते या संदर्भात आहे. गेली तीन महिने आम्ही बघतोय की लाईन यायला वेळ, वीज येण्यासाठी कधी गायब होते आणि कधी बंद होत्या हे कुणाला काय समजेना झालं आहे. अठ्ठेचाळीस तासातून किमान एक पाच ते सहा वेळा म्हैसाळला या ठिकाणी लाईन गायब होते. म्हैसाळ हे गाव सधन गाव आहे, व्यवहार अधिक मोठा आहे म्हैसाळचा, परंतु का असं होतं आहे हे काय समजेना. आम्ही आता तीन महिने झालं बघालो आहे, सकाळी कधी होत्या, कवा दुपारी होत्या, कवा संध्याकाळी होत्या, कवा रात्री होत्या, कवा जेवताना होत्या, काय समजायला मार्ग नाही आहे. त्या संदर्भात आम्ही मी आणि आमचे मित्र अनिल वल्ले म्हणून आहे, त्या ठिकाणी तिथे अधिकाऱ्यांना गाठ पडण्यासाठी गेला असता त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला काय बोलले तिने, बाबा वीज का बंद होते, कारण काय, वरचीवर ड्रीप का होते लाईन, असे बरेच वेळा होतं. बिगर टाईम सोडून टाईम सोडून वरचीवर एकाच वेळेला होते असं काही नाही आहे, बिगर टाईमला बी होत्या. आणि त्या ठिकाणी साहेबांचं म्हणणं असं आलं की आम्हाला गावात लाईनच तुमची कधी जातच नाही आहे. मी अनिल वल्ले चकित झालो, गावातील लाईन जात नाही मग कुठली जात्या, तर काम करत्यात तेथील जात्या म्हणतात. अरे काम करत्यात ती सोडून द्या म्हटलं विषय, जिथे काम चालू आहे ते भाग सोडून द्या ना. आता तुम्ही जर पुरा गावाचं काम करत असलं तर आता तुम्ही मंगळवारी बंद ठेवता, आम्ही काही विचारतच नाही आहे. परंतु रात्री काय काम चालू असते सांगा? रात्री दोनला जात्या, बाराला जात्या, कवा एकला जात्या, कवा आठला जात्या, कवा संध्याकाळी सातला जात्या. दिवसा बी तसंच आहे टायमिंग. एक आता तर सध्याला असं म्हणतो दीड महिने झाला पावसाळा चालू आहे, पाऊस चांगले झालेले आहेत, नदीवरचे शेतातील सगळे पंप बंद आहेत. पण असं का होतं आहे हे काय आम्हाला आमच्या गावाचं काय समजेनाच झालं आहे. कोण जाब विचारणारच नाही झालं यांना, बाबा महावितरणाचा घोळ काय चालला आहे.
हे अशा पद्धतीने जर होत असेल तर काय अर्थ आहे त्याला? इतकं महाराष्ट्रामध्ये वीज उपलब्ध आहे म्हणून सांगतात, घरोघरी वीज द्या म्हणून सांगतात, शेतीला वीज द्या म्हणून सांगतात आणि या ठिकाणी आमच्या गावातील लाईन गायब होते. बरेच या ठिकाणी व्यावसायिक आहे. सोमवार या ठिकाणी आमच्या गावाच्या गावचा बाजारपेठ भरपूर भरतो आहे. सोमवारी देखील बाजार दिवशी या ठिकाणी ड्रीप लाईन होत्या. याचं कारण काय? आता शेतकऱ्याचे तर सगळे मोटरे बंद आहेत, लोड शेडिंग तर नाही यायचं आहे, लोड पडले आणि बंद झाल्यात अशातलं पर काय नाही आहे. अशा कारणाने हे आमच्या गावामध्ये एक वळणच वेगळं लागायला आहे. आमच्या गावाला कोण विचारणारच नाही झालं आहे. आणि या ठिकाणी ऑफिसमध्ये या ठिकाणी त्यांचा लँडलाईन उपलब्ध नाही आहे, कोणाचा वायरमनचा फोन नंबर उपलब्ध, एखाद्याचा हा एखाद्याचा नाही आहे, रिपोर्ट व्यवस्थित घेत नाही आहेत, येतो म्हणून सांगतात परत येत नाही आहेत दोन दोन दिवस. अशा या गोष्टी होत आहेत महावितरणाकडून. हे चुकीचं आहे. या ठिकाणी कुठंतरी दुरुस्त झालं पाहिजे. आणि या ठिकाणी आमच्या गावामधील जी काही वीज गायब होते ती या ठिकाणी वीज पूर्वत कशी येत्या याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि आमच्या गावात निदान रात्री तर ड्रीप होणे, दिवसा एखादी झाले तर होऊन दे, परंतु रात्री रात्रीचं काय कारण आहे? कुठला रे रात्रीला तर लोड शेडिंग पडते. फार झालं तर एखाद्याच्या घरात एखादी बल्ब लागलेला असतो. हां, या ठिकाणी बरंच आम्ही त्यांना इतर प्रश्न केले, परंतु त्यांनी म्हटले आम्हाला काय गडबड आहे म्हटले आणि आमची मीटिंग चालू आहे, परंतु त्या ठिकाणी उत्तरच सरळे नाही तर परत आम्ही कशाला जाऊ, ऑफिसला गेलेलो नाही आहे. म्हणून मी एक व्हिडिओमार्फत संदेश देत आहे. अशा प्रकारे महावितरणाचा कारभार जर होत असेल म्हैसाळमध्ये असल्या सदन गावामध्ये सामान्य जनतेला आज कोण विचारणार नाही झाले, सामान्य जनतेचे प्रश्न कोणी आहेत. एखाद्या भागची लाईन गेली तर बाबा त्या ठिकाणी लवकर जोडण्यासाठी वेळ लागतो. हा का प्रकार चालू आहे हे काय समजून झाले. आता एखाद्या वायरमनला आपण जर फोन केलो तर या ठिकाणी त्यांच्या वेळेनुसारच येणार त्यांनी. तर का ते लोक घरचे लोक असू दे का बाहेरची शेतातील असू देत, ते बंद अवस्थेतच बसणार.
हा प्रकार जो चालला आहे हे सुधारून घेतलं पाहिजे आणि कुठंतरी आमच्या म्हैसाळ गावाला न्याय मिळाला पाहिजे. आता पाहिलं तर लँडलाईन चालू पाहिजे. जर चालू असेल तर रिंग होतं, एक एकदा रिंग होत्या, परंतु कोण उचलत नाही. ऑफिसमध्ये फोन कोण घ्यायला तयार होत नाहीत. मग आम्ही त्यांना काय म्हटलं साहेबांना, बाबा आम्हाला तीन महिन्याचा रिपोर्ट द्या म्हटलं. तीन महिन्यामध्ये म्हैसाळ गावातील लाईन किती वेळा ड्रीप झाली आणि त्याचं वेळ किती, एकूण आम्हाला किती तास झाले, दिवसावारी आकडेवारी काढून द्या. तर त्यांनी म्हटले आमच्याकडे नोंदच नसतात. मी काय खोटं बोलत नाही, अनिल उल्ले माझ्याबरोबर होते. हे असे उत्तरं येतात साहेबाकडून. आणि आम्हाला आता मिटिंग आहे, मी आता गडबडीत आहे असं सांगण्यात या ठिकाणी ते आम्हाला उत्तरं अशी देण्यात आली. परत आम्ही अशी जर उत्तर देत असेल तर काय आम्ही ऑफिसला जायचं आहे महावितरणाच्या, त्याला काय अर्थ आहे? आमच्या गावातील लेनच जात नाही म्हणून सांगितलं त्यांनी. स्पष्टात एका शब्दातच उत्तर दिले त्यांनी. आणि आमच्याकडे कुठली नोंदच नसत्या म्हणले, लाईन ड्रीप झालेली, कमी झालेली नोंदच नसत्या. मग आता आम्ही कुणाला विचारायचं आहे? म्हणून मी या ठिकाणी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणाला चांगलं वाटेल, कोणाला वाईट वाटेल हा प्रश्न वेगळा आहे, परंतु मी एक गावासाठी बोललो आहे, याच्यामध्ये राजकीय हेतू कुठला नाही आहे. आणि मी राजकारण सोडलेलं आहे, पहिला मुळात सांगतो, पूर्ण राजकारण बिगर राजकारणी माणूस आहे मी. मी राजकारणी सोडलेलं आहे. जनतेची कामं व्हायला पाहिजे. एखादे तुम्ही फोन नंबर ऑफिसचा योग्य रीतीचा मोबाईल असून दे अथवा वीज महावितरणे लँडलाईन असून दे, ते उचललं पाहिजे. नसेल तर फोन नंबर बदलला असेल, मोबाईल असून दे अथवा लँडलाईन असून दे, ते तुम्ही आमच्या म्हैसाळच्या महावितरणाच्या जे काही म्हैसाळचे लाईट बिल येतात त्याच्यावर खालील या ठिकाणी म्हैसाळ वा महावितरणाचा फोन नंबर म्हणून तुम्ही या ठिकाणी दिलं पाहिजे. बाकीची बिलं येतात, परंतु फोन नंबर सहसा कोणाकडे नाही आहे. एखादी वेळेला अडीअडचण येते आणि फोन करावं लागतं, त्यावेळेला फोन एक एकदा उचलतात, एक एकदा उचलत नाही आहेत. एकेकांच्याजवळ फोन स्विच ऑफच असतो, एकेच्या म्हणते रॉंग नंबर सांगतं. असं होऊ नये. एकच जनतेला आमच्या म्हैसाळचा फोन नंबर द्या, मोबाईल द्या अथवा लँडलाईन द्या. लँडलाईन चालू असलं तर उचलत जावा, सामान्य जनतेची कामं करा. हेच आमचं एक महावितरणाला नेऊन द्या विनंती आहे. तसंच या ठिकाणी जे काही त्यांचे कर्मचारी असतील अथवा अधिकारी असतील, यांच्यावर आमचा काही रोष नाही आहे, यांच्यावर कुठले राग नाही आहे, परंतु त्यांनी कामं केली पाहिजे, सर्वसामान्यापर्यंत पोचलं पाहिजे, गरिबाच्या घरामध्ये जाऊन लाईन जोडली पाहिजे. असं एक एकदा पाच पाच वेळा फोन कर करता कामा नाही आहे. ज्या त्या वेळेत काम झाले पाहिजे, हीच आमची एक त्यांना विनंती आहे. आणि त्यांच्याबद्दल आमचा काही राग नाही, दोष नाही, काही नाही. अधिकारी असून दे अगर कर्मचारी असू दे सर्वे. माझं एवढं म्हणणं आहे की आमच्या गावातली लाईन सुरळीत चाललं पाहिजे. अठ्ठेचाळीस तास लाईन गावातली तर चालली पाहिजे. तुम्ही निदान शेतातले जे काही ड्रीप करतात ते भाग वेगळा, आणि शेतातली बी महत्त्वाचीच असतात. तर एक मी या ठिकाणी माध्यमातून सांगतो, निदान दिवसा ड्रीप झाले तर निदान रात्री तरी ड्रीप करू नका, हे आपल्याला माझ्या व्हिडिओमार्फत विनंती आहे. आणि मी एवढं बोलतो. नमस्कार. Sanjay Sangalage.